लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
छत्रपती सेनेतर्फे महिलांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात DCP zone 2च्या श्रीमती मोनिका राऊत मॅडम, चारुशिला देशमुख, स्मिता बच्छाव व शहरातील इतर मान्यवर महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. समूह नृत्य स्पर्धा, वेशभूषा, नऊवारी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे 74 वर्षाच्या आजींनी पहिले पारितोषिक म्हणजे सोन्याची नथ ही पटकावली. या कार्यक्रमाच्या वेळेस छत्रपती सेनेच्या शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षा शिल्पाताई सोनार, ॲडव्होकेट विद्या चव्हाण, पूजा खरे, हर्षाली भोसले, ममता शिंदे, रुपाली थविल, वर्षाराणी ठाकरे, शीतल निगळ, ममता शिंदे, निलिमा पवार, कोमल शेलार, साक्षी पवार, वनिता शेलार, सोनाली पाटील, हेमा शेलार, निशा शेलार, वर्षा ठाकरे, दीपाली पवार, प्रमिला पाटील, सोनाली पालसकर, स्नेहल मालुंजकर आदी उपस्थित होत्या. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.